आपल्यापैकी बऱ्याच जणांना शाळेत शिकवलेला आठवत असेल की प्लूटो हा आपल्या सूर्यमालेतला नववा ग्रह आहे. पण मग अचानक असं काय झालं की त्याचं हे पद काढून घेण्यात आलं? त्याच्या वर्गीकरणावरून जो वाद झाला त्यामागे खूप मोठं विज्ञान आहे. चला, आज तेच समजून घेऊया.
तर मग सरळ मुद्द्यावर येऊया. तो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, प्लूटो आता ग्रह का नाही? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला काही वर्षांपूर्वी म्हणजे 2006मध्ये जावं लागेल, जेव्हा शास्त्रज्ञांनी ग्रहाची व्याख्याच बदलून टाकली.
आणि हा आहे आपल्या आजच्या कथेचा नायक प्लूटो. किती सुंदर दिसतोय ना? पूर्वी तो आपल्याला फक्त एक अंधुकसा ठिपका वाटायचा. पण 2015मध्ये न्यू होरायझन्स नावाच्या यानाने तब्बल 9 वर्षांचा प्रवास करून हा फोटो पाठवला आणि प्लूटोकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून गेला.
चला तर मग ह्या विश्लेषणाच्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. प्लूटोचा दर्जा का बदलला हे समजून घेण्यासाठी आपल्याला ते तीन नियम माहीत करून घ्यावे लागतील, जे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघाने ठरवले आहेत.
हो, तर हे घडलं 2006 साली. याच वर्षी इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियनने प्लूटोचं वर्गीकरण बदललं. त्याला ग्रहाच्या यादीतून काढून बटुग्रह म्हणजेच ड्वॉर्फ प्लॅनेटचा दर्जा दिला.
तर एखादी खगोलीय वस्तू ग्रह आहे की नाही हे ठरवण्यासाठी या तीन कसोट्या लावल्या जातात. पहिला नियम, ती सूर्याभोवती फिरली पाहिजे. दुसरा, ती स्वतःच्या गुरुत्वाकर्षणाने गोल झाली पाहिजे. आणि तिसरा, जो सर्वात महत्त्वाचा आहे, तिने आपली कक्षा इतर वस्तूंपासून मोकळी केली पाहिजे.
आता गंमत बघा. प्लूटो सूर्याभोवती फिरतो, त्यामुळे पहिला नियम पास. तो गोल पण आहे, म्हणजे दुसरा नियमही पास. पण तिसऱ्या नियमात तो मागे पडतो. त्याने आपली कक्षा साफ केलेली नाही. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर तो त्याच्या मार्गातला बिग बॉस नाहीये. त्याच्या कक्षेत अजूनही बऱ्याच लहान मोठ्या वस्तू फिरत असतात, ज्यांना तो स्वतःकडे खेचू शकला नाही किंवा दूर ढकलू शकला नाही.
तर मग प्लूटोचं स्थान नेमकं काय आहे? यावरूनच एका नवीन वर्गाची ओळख झाली. फक्त प्लूटो नाही, तर त्याच्यासारख्या अनेक खगोलीय वस्तूंचा एक नवा वर्ग तयार झाला, बटुग्रह. तर ही काही पदावनती समजू नका, हे एक नवीन वर्गीकरण आहे. बटुग्रह म्हणजे अशी वस्तू जी सूर्याभोवती फिरते, गोल आहे, पण तिच्या कक्षेत अजूनही इतर वस्तू आहेत. म्हणजे ग्रह आणि लघुग्रह यांच्यामधली ही एक वेगळीच श्रेणी आहे.
आता हा तक्ता बघा, इथेच सगळं स्पष्ट होतंय. पृथ्वीचा व्यास जवळपास 13,000 किलोमीटर आहे, तर प्लूटोचा फक्त 2370 किलोमीटर, म्हणजे आपल्या चंद्रापेक्षाही लहान. आणि गुरु तर राक्षसच आहे. आणि हो, प्लूटोला स्वतःचे 5 चंद्र आहेत, पण तरीही तो त्याची कक्षा साफ करू शकलेला नाहीये.
आणि हो, प्लूटो काही एकटा नाही बरं का, त्याचं एक मोठं कुटुंब आहे. सेरेस, जो मंगळ आणि गुरुच्या पट्ट्यात आहे, एरिस, जो तो प्लूटोपेक्षाही मोठा आहे, हौमिया, ज्याचा आकार फुटबॉलसारखा चपटा आहे, आणि माकेमाके. ही सगळी बटुग्रहांची एक वेगळीच दुनिया आहे.
आता प्रश्न हा आहे की या दूरच्या जगाबद्दल आपल्याला इतकं सगळं कळलं कसं? याची कहाणीसुद्धा खूपच रंजक आहे. ही कहाणी आहे मानवाच्या जिज्ञासेची आणि त्याने पाठवलेल्या अंतराळयानांची. हे सगळं ज्ञान आपल्याला मिळालंय ते रोबोटिक संशोधकांमुळे. आपण अशी अंतराळयानं पाठवली ज्यांनी कोट्यवधी किलोमीटरचा प्रवास करून या दूरच्या जगांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली.
न्यू होरायझन्स मोहिमेचं उदाहरण घ्या ना. 2006मध्ये पृथ्वीवरून निघालेलं हे यान तब्बल 9 वर्षांनी 2015मध्ये प्लूटोजवळ पोहोचलं. विचार करा, 9 वर्षांचा अविरत प्रवास आणि त्या प्रवासाचं फळ म्हणजे प्लूटोची ती अद्भुत छायाचित्र.
आणि या मोहिमेमुळे काय बदललं? तर हे बघा, आधी प्लूटो म्हणजे फक्त एक पुसटसा ठिपका होता, पण न्यू होरायझन नंतर आपल्याला कळलं की तो एक जिवंत जग आहे. तिथे बर्फाचे डोंगर आहेत, नायट्रोजनच्या हिमनद्या आहेत आणि अगदी पातळसं वातावरणही आहे. कमाल आहे ना? आपलं संशोधन फक्त प्लूटोपुरतं थांबलेलं नाही. डॉन नावाच्या एका दुसऱ्या यानानं सेरेस नावाच्या बटुग्रहालाही भेट दिली. सेरेस हा लघुग्रह पट्ट्यातला सर्वात मोठा खडक आहे. या मोहिमांमुळे आपल्याला या छोट्या जगांबद्दल खूप मौल्यवान माहिती मिळाली.
आता या विश्लेषणाच्या शेवटच्या पण सर्वात गहन मुद्द्याकडे येऊया. ग्रह, बटुग्रह हे वर्गीकरण तर ठीक आहे, पण या सगळ्या जगांना जोडणारा एक समान धागा आहे. एक असं विज्ञान जे सगळीकडे सारखंच काम करतं.
आता एक विचार करण्यासारखा प्रश्न. ही सगळी नावं आणि वर्गीकरण बाजूला ठेवूया. या दूरच्या बर्फाळ जगांमध्ये आणि आपल्या पृथ्वीमध्ये काही साम्य असू शकतं का? याचं उत्तर हो असं आहे आणि ते भूविज्ञानाच्या एका मूलभूत नियमात दडलेलं आहे.
याला म्हणतात स्रोत ते सिंक प्रणाली. नाव थोडं किचकट वाटेल, पण संकल्पना खूप सोपी आहे. एका ठिकाणी झीज होते म्हणजे स्रोत आणि तिथून निघालेला गाळ किंवा माती दुसऱ्या ठिकाणी जाऊन साठते म्हणजे सिंक. अगदी नदी जशी डोंगरातून दगड माती वाहून आणते आणि समुद्राजवळ त्रिभुज प्रदेश तयार करते, तसंच काहीसं.
ही आकृती बघा. पर्वत हे स्रोत आहेत, जिथे वारा, पाऊस, बर्फ यामुळे झीज होते आणि तिथून निघालेला गाळ नद्या वाहून आणतात आणि मैदानी प्रदेशात किंवा समुद्राजवळ साठवतात. हे झाले सिंक. ही प्रक्रिया आपल्या पृथ्वीवर सतत चालू असते. आणि आता खरी गंमत बघा. डावीकडचा फोटो पृथ्वीवरच्या नदीच्या त्रिभुज प्रदेशाचा आहे आणि उजवीकडचा तो आहे मंगळावरचा एक प्राचीन त्रिभुज प्रदेश. किती साम्य आहे ना दोन्हींमध्ये? जणू काही एकाच कथेची दोन वेगवेगळी पानं. यावरून हेच सिद्ध होतं की भूवैज्ञानिक नियम हे वैश्विक आहेत.
आणि हाच या सगळ्या चर्चेचा सार आहे. एखादी वस्तू ग्रह आहे की बटुग्रह यापेक्षाही महत्त्वाचे हे आहे की भौतिकशास्त्राचे तेच नियम जे आपल्या पृथ्वीला आकार देतात, तेच मंगळाला, शनीचा चंद्र टायटनला आणि अगदी प्लुटोसारख्या बर्फाळ जगांनाही आकार देतात. निर्मिती आणि झिजेची कथा सगळीकडे सारखीच आहे. आणि हाच विचार आपल्याला भविष्याकडे बघायला प्रवृत्त करतो. जर निर्मितीची आणि बदलाची ही वैश्विक कथा सगळीकडे सारखीच लिहिली जात असेल, तर आपलं पुढचं संशोधन आपल्याला कोणत्या नवीन अज्ञात अध्यायाकडे घेऊन जाईल? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?